श्रीमंत जगद्गुरु श्री तुकोबाराय आज समाजाला भक्ताची ओळख करून देतात. कारण भक्तांना ओळखण्याची योग्यता सर्वांच्या जीवनामध्ये नाही आहे बरं. त्या त्या क्षेत्रातला तो तो मनुष्य त्या त्या क्षेत्रातल्या व्यक्तीला ओळखतो बरं, पण त्याचा त्याचा तो अधिकार असतो. व्यापाऱ्याला व्यापारी ओळखतो, शेतकऱ्याला शेतकरी ओळखतो, पुढाऱ्याला पुढारी ओळखतो, चोराला चोर ओळखतो. तसं भक्ताला ओळखण्याकरता ओळखणारा कोण पाहिजे? भक्त पाहिजे. भक्तच भक्ताला ओळखू शकतो.
पूर्ण किर्तन ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या किंवा खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा.